मिनरल बॉटलच्या बॉक्स आड होणारी गोतस्करी उघडकीस आली आहे. नवापूरहून मालेगावकडे निर्दयीपणे गोवंशाची कत्तलीसाठी वाहतूक करणारे महिंद्रा बोलेरो पिकअप हे वाहन गोरक्षकांनी रोखण्यात यश आले. कारवाई दरम्यान वाहनाने नेर ते कुसुंबा दरम्यान तीन वेळा युटर्न घेण्याचा प्रयत्न केला, परंतु टायर पंक्चर असल्याने वाहन थांबवण्यात यश आले. संधीचा फायदा घेत आरोपी घटनास्थळावरून पसार झाला आणि सदर वाहनावर तालुका पोलीस स्टेशन धुळे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सुटका करण्यात आलेल्या नऊ गोवंशांना खानदेश गोशाळेत दाखल करण्यात आले आहे. दुर्दैवाने त्यापैकी एक गोमाता मृत अवस्थेत आढळली आहे. या कारवाईत शिवछत्रपती गोरक्षा जन आंदोलन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संजयजी काका शर्मा, प्राणीन फाउंडेशनच्या संस्थापक नेहा दिदी पटेल आणि मानद प्राणी कल्याण अधिकारी ज्ञानेश्वर महाजन यांच्या सहकार्याने मोठी भूमिका बजावण्यात आली आहे. गोवंश तस्करी रोखण्यासाठी गोरक्षक आणि प्रशासन सतर्क असून अशा घटनांवर कडक कारवाईची मागणी करण्यात येते आहे.
धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील नेर या गावात एक बोलेरो पिकअप वाहन पकडण्यात यश आलेलं आहे.